शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज जे आपण आता माहिती घेणार आहोत ही कापा फणस. कापा फणस म्हटलं तर पहिली गोष्ट ही कलमाचं रोप येतं. ही जी आहेत अशा प्रकारची ही कलमाची रोपं असतात. आता आपल्याकडे फणसामध्ये ज्या जाती मिळतात त्यामध्ये वेतनाम आर्ली फणस, जो लवकर उत्पादन देणारा गुटी कलमाचं रोप, त्याचबरोबर नोनी, तायवान रेड, त्याचबरोबर B33 आणि नीरफणस. आता कापा फणस जर म्हटलं तर आता ही जी रोपं आहेत ही 4 वर्षाची रोपं आहेत 60 किलोच्या बॅगमध्ये. आता आपल्याकडे लहान स्टेजपासून सर्व फळझाडे मिळत असतात. आता जो कापा फणस आहे तो 3 वर्षानंतर आपण उत्पादन घ्यायला चालू करतो. चौथ्या वर्षी झाडाला अशा प्रकारची फळं येतात. आता हीच जर रोपं जमिनीत लागली असती तर आपल्याला फळाची साईज पण आणि झाडाची वाढ पण मोठी झाली असती. पण आपल्याकडे असे बरेच ग्राहक वर्ग आहेत की ज्यांना रोपं तयार झाड लागतात. आता आपल्याकडे जर फणस म्हटलं तर 150 किलोच्या बॅगमधील पण फणस मिळतो, ज्याला ऑलरेडी फणस आलेले आहेत, ते जे आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी शासनमान्य नर्सरी आणि आपल्याकडे सर्व प्रकारची जी फळझाडे मिळतात ती अगदी 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे. आता साधारण 3 वर्षाचा फणस घेतला तर 15 किलोच्या बॅगमध्ये मिळतो, 4 वर्षाचा फणस घेतला तर 60 किलोच्या बॅगमध्ये मिळतो आणि 5 वर्षाचं रोप घेतलं तर 150 किलोच्या बॅगमध्ये. आता फणस जर म्हटलं तर हा फणस जो आहे, आता हा फणस जी फळं बघतो आपण, ही फळं लागल्यापासून 130 ते 140 दिवसामध्ये फणस आपल्याला खाण्यासाठी योग्य होतो. साधारण फणसाची लागवड जी आहे ती 15 बाय 15वरती आहे. एका एकरामध्ये आपण 200 रोपं लावू शकतो. त्याचबरोबर मध्ये आंतरपिकंही घेता येतात आपल्याला. आणि फणसाचं आयुष्यमान जर म्हटलं तर आपल्याला 50 वर्षापर्यंत हे झाड उत्पादन देत राहतं. आता फणसामध्ये ज्या जाती मिळतात त्यामध्ये वेतनाम आर्ली जर म्हटलं तरी गुटी कलमापासून रोप तयार केल्यामुळे अगदी 2 वर्षाच्या पण झाडाला फणस आलेले असतात, पण ते फणस आपण तोडून टाकायचे आहेत. झाडाची वाढ चांगली झाल्यानंतर आपण तिची फळधारणा करू शकतो. म्हणजे फळधारणा जी आहे ती साधारण आपल्याला कलमी रोपाला म्हटलं तर 3 वर्षानंतर झाडाची वाढ बघून आपण त्यावरती फळधारणा करू शकतो. आता ज्यावेळी आपण ह्या फणसाची लागवड जर आपण 15 बाय 15वरती केली, आता बरेच शेतकरी बंधूंचे मला फोन येतात किंवा कमेंट येते की सर आमच्या भागामध्ये फणस होतो का? तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण अगदी यवतमाळमध्ये पण ह्या फणसाची लागवड केलेली आहे. यवतमाळमध्ये बारी गाव आहे, बारी गावामध्ये आपली तयार फणसाची शेतकऱ्यांनी झाडं लावलेली आहेत. आता फणस जर म्हटलं तर कुठल्याही वातावरणात येत असतो. आता ह्यामध्ये जर म्हटलं तर फक्त शेतकरी बंधूंनी जी रोपं लावायची आहेत ती कलमाची रोपं लावायची आहेत, कारण कलमी जर झाड म्हटलं तर त्याला फळधारणा ही चांगली होत असते. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी फळधारणा होते. आता कलमी रोप जर हे म्हटलं तर उंच वाढत नाही, मोरपंखीसारखं पसरतं. साधारण जमिनीपासून आपण एक 2.5 ते 3 फुटावरती त्याच्या फुटव्यांची संख्या ठेवायची आहे, म्हणजे ब्रँचेस ठेवायचे आहेत. त्यानंतर झाडाची जी वाढ आहे ही वाढ वरती आपल्याला पाहिजे त्या स्टेजमध्ये घेता येतं. आता ही जे बॅगमध्ये रोपं आहेत, आम्ही शेतकरी बंधूंना ही रोपं देताना ज्या खालच्या ब्रांचेस आहेत त्या कट करत असतो, त्यामुळे झाडाला वरती वाढीसाठी वाव मिळत असतो. आता ही जी रोपं आहेत ही सर्व 4 वर्षाच्या स्टेजमध्ये आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर म्हणून आहे. 1982ची नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडे मिळतात. आता ह्या यूट्यूब चॅनलवरती आपले जवळजवळ 6000 व्हिडिओ आहेत, त्यामध्ये प्रत्येक झाडाची माहिती, लागवड, अंतर, उत्पादन. आता हे रोप लावतेवेळी आपल्याला खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर आता उत्पादनाचा भाग जर म्हणलं तर 5 वर्षाच्या रोपाला फळधारणा जास्त झालेली असते. आता ही रोपं 3 वर्षांमधून 4 वर्षामध्ये रिबॅगिंग झालेली आहेत. त्यामुळे ह्या रोपांना आपण ज्यावेळी 1 वर्षानंतर त्यावेळी त्याचं खोड मनगटासारखं असणार आणि उंची 8 ते 10 फूट असणार. आता जे फणस असे आलेले असतात हे आम्ही तोडून टाकतो आहे, कारण या झाडाची जी वाढ असते ही वाढ खुंटत असते. मग त्यामध्ये चिक्कू असेल, आंब्याचा मोहर असेल, तर हे सर्व खोडून त्या झाडाची पहिली वाढ करत असतो. तरीही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. ज्या शासकीय योजना भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये ही रोपं आपल्याला घरपोच मिळणार असतात. लागवडीपासून सर्व नियोजन मिळत असतं. 35 एकरातली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. आता जे आपण कापा फणस लावणार आहे, तर कापा फणस म्हटलं तर अशा प्रकारचं जे रोप आहे 4 वर्षाचं, हे जमिनीमध्ये लागल्यानंतर तिची वाढ ही झपाट्यानं होते. आता हा व्हिडिओमध्ये जे बघू शकतो आपण, एकाच प्लॉटला आपण 1000 रोपं अशी भरलेली आहेत फणसामध्ये आणि सर्व ड्रीप इरिगेशनवरती काम चालतं. त्यांना जे खत पाणी नियोजन जे असतं, तर अशा प्रकारची जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला प्रत्येक स्टेजमध्ये मिळत असतात. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे आणि जिथं आपल्याला ही झाडं फणसाची लागवड केली तर 50 वर्षापर्यंत उत्पादन मिळतं. त्याचबरोबर 15 बाय 15वरती लागवड केल्यामुळे एकरामध्ये 200 रोपं बसतात आणि आपल्याला उत्पादन हे प्रत्येक वर्षी येतं. कलमी रोप लावल्यामुळे फायदा काय होतो की झाड डेरदार होतं, कमी उंचीवरती फळधारणा होते आणि प्रत्येक वर्षी फळधारणा होणार, फळाची साईज मोठी येणार. तेच जर आपण बियाचं रोप लावलं, मग चिंच असू दे किंवा कुठलेही आंबा असू दे, लिंबू असू दे, जर कलमाचं रोप लावलं तर आपल्याला उत्पादन हे चांगलं मिळत असतं.
तर आज दिनांक 17/2/2024ला जे आपण व्हिडिओ पाहतोय, हा 4 वर्षाचा फणस. ह्यामध्येच आपण 5 वर्षाचा जो फणस असतो, कापा फणस, त्याची पण माहिती घेणार आहे. आता आपल्याकडे वेतनाम आर्ली जो फणस आहे, हा 2 वर्षाच्या स्टेजमध्ये आहे. साधारण 3 किलोच्या बॅगमध्ये रोप असतं. आता फणस जर म्हटलं तर फणस हा आपल्याला सरासरी लागवडीपासून 1 वर्षात हे उत्पादन चालू होणारे जाते. मग वेतनाम आर्ले असेल, नोणे असेल, B33 असेल. त्याचबरोबर नीरफणस पण आपण कंपाऊंडला शेताच्या लावू शकतो. नीरफणस म्हटलं तर फक्त हा भाजीसाठी असतो आणि हा फणस आपल्याला पिकणारा असतो. आज फणसाला बाजारामध्ये चांगली मागणी असल्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी यवतमाळमध्ये जास्त लागवड केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये यवतमाळमध्ये ह्या फणसांची लागवड जास्त आपल्याला पाहायला मिळते. आंब्यामध्ये जर म्हटलं तर राजापुरी आंब्याची लागवड यवतमाळमध्ये जास्त आहे. कोकणासारखी लागवड जर म्हटलं तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये यवतमाळमध्ये झालेली आहे. आणि शेतकरी बंधूंनाही सर्व ठिकाणी आपल्याला ह्या झाडांना फळे येत असतात, म्हणजे वातावरण किंवा ह्याचा काही विषय राहत नसतो. ह्याच व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेणार आहोत ती 5 वर्षाचा फणस, ज्याचं लागवड अंतर 20 बाय 20, अशा प्रकारची आपली 5 वर्षाची रोपं आहेत. आणि झाडांना ड्रीपवरती खत देण्यासाठी अशा प्रकारची सर्व यंत्रणा असते, बघू शकतो आपण. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, जिथं 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे असतात. याच व्हिडिओमध्ये आपण जो फणस 5 वर्षामध्ये डेव्हलप झालेला आहे तिची हे बघणार आहे. खोड अशा प्रकारचं मजबूत तयार होतं. 2000 रुपये रोपाची किंमत आहे. हे अशा प्रकारचा फणस, एक एक झाडाचा जो फणसाची साईज आहे ते आपण बघता येईल आपल्याला. ही 5 वर्षामध्ये शेतकरी बंधू झाडं आहेत. अशा प्रकारे झाडाची एका झाडाला फणसाची जे हे आहे, आता तयार झाड लावल्यामुळे आपल्याला लगेच उत्पादन मिळतं. झाडाची वाढ चांगली झालेली आहे. हा हे फणस धरलं तरी आपल्याला उत्पादन मिळू शकतं. साधारण 2000 रुपये किंमत, 150 किलोची बॅग असते. असे आपल्याकडे सर्व फळझाडे मिळतात. आंबा, पेरू, चिक्कू सर्व आंब्याच्या व्हरायटीमध्ये, त्याचबरोबर सर्व फळझाडे हे सर्व मिळत असल्यामुळे बुकिंगनंतर रोपं घरपोच. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बुकिंगनंतर सर्व ठिकाणी रोपे घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
5 वर्षाचा फणस, 150 किलोची बॅग. सर्व रोपं लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.